नमस्कार शेतकरी मित्रो, आज आपण केरन मार्गदर्शक घेतलेल्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आपण आज आपले प्रसन्न पाटील यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या बागेला केरन मार्गदर्शक कशा पद्धतीने घेतलं आणि त्यांना त्यामधून कोणता फायदा आज दिसून आलेला आहे. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार.
नाव तुमचं नाव जरा सांगा.
माझं नाव प्रसन्नकुमार अलगुंडा पाटील, राहणार देशिंग, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
तुम्ही केरनचं मार्गदर्शन किती वर्षापासून घेताय आणि यावर्षी हा तुमचा अर्ली प्लॉट आहे, हा किती तारखेची छाटणी आपली?
होय.
हा 7 सप्टेंबरच्या छाटणी आणि ह्या प्लॉटसाठी तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतले.
7 सप्टेंबर. मार्गदर्शन घेतलं.
तुम्ही कोणकोणती प्रोसेस वापरली केरनच्या मार्फत?
केऱ्यांचे बॉस आणि बॉब वापरले मी.
म्हणजे बॉस तुम्ही जमिनीतून दिलं?
जमिनीतून दिलं आणि बॉबची फवारणी घेतली.
हां. हां.
एक 2 ते 3 वेळा फवारणी घेतली आणि चांगला रिझल्ट मला भेटला त्याचा.
हां. बर, आज हा प्लॉट तुमचा किती गुंठ्याचा आहे?
एक साधारण एक 20-22 गुंठ आहे.
22 गुंठ्याचा प्लॉट आहे. किती टोटल झाड आहे यामध्ये?
750.
750 झाड आहेत. शेतकरी मित्र, हे 750 झाड आहे आणि हा प्लॉट आज हार्वेस्टिंग चालू आहे. आणि आज त्यांच्याकडून ऐकूया की पूर्ण पावसामध्ये म्हणजे छाटणी केल्यापासून हा पावसामध्ये प्लॉट होता.
पासून पावसामध्ये होता.
पावसामध्ये असून सुद्धा त्यांना केरनचं मार्गदर्शन घेतल्यामुळं आज हा प्लॉट झाडावरती आज किती वजन आपल्याला येत आहे? एका झाडावरती किती किलो वजन भरते आता?
तरी पण एका झाडाचं 1 किलो 1.5 किलोच्या वर जाते.
वरती जाते.
होय.
मग झाडावरती किती किलो माल निघतोय आता? मग आता मार्केटला चाललाय म्हणजे जो पाठीमागं राहतो किंवा टोटल माल किती झाडावर निघतोय आता?
आता सध्या एक 3-4 पेटीने उतारा पडतोय.
3-4 पेटीने उतार आता आपल्याला पडतोय इथं.
हां,
ठीक आहे. आता हा प्लॉट आपला किती रुपयाने दिला आहे?
262.
262 म्हणजे 2500 पेटी माल तुमचा यामधून 2500 ते 3000 पेटी माल आता तुम्हाला पूर्ण प्लॉट गेल्यानंतर दिसणार आहे.
दिसणार आहे.
म्हणजे आज निम्मा प्लॉट आपला संपलेला आहे, निम्माच प्लॉट शिल्लक आहे.
काय हां,
तर एवढ्या 20 गुंठ्यामध्ये तुम्हाला किती लाखाचं उत्पन्न टोटल होईल?
एक 6-6.5 लाखाचं होईल.
6.5 लाख रुपये उत्पन्न तुम्हाला मिळून जाणार आहे. बरं, तुमच्याबरोबर त्याच पिरियडमध्ये काय प्लॉट छाटलेले होते का?
होय, छाटलेले होते. आमच्या मित्रांचे होते, पर ते काय म्हणजे त्यांना काय भेटलं नाही, त्यांनी सोडून दिलं.
हां, म्हणजे त्यांनी प्लॉटच सोडून दिले. बरं, आपण मग तुम्ही केरनचं मार्गदर्शन एक्स्ट्रा इथं घेतलं, मग त्याचा फायदा आज तुम्हाला दिसून येतोय.
होय,
तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीवरती समाधानी आहे?
समाधान आहे.
महाराष्ट्रामध्ये आत्ता काय द्राक्ष प्लॉट अजून काही मऊ पडायचे आहेत किंवा काही फ्लावरिंग स्टेजमध्ये आहेत, त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
केरनचे टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे, खरंच चांगले आहे. आणि ती केरनची टेक्नॉलॉजी पहिल्यापासून वापरली पाहिजे. हां, पहिल्यापासून वापरली पाहिजे.
पहिल्यापासूनही वापरली पाहिजे. बरोबर. आणि हे वापरल्यामुळं खूप चांगला रिझल्ट आज दिसून येतोय.
त्याचा रिझल्ट चांगला आहे, दिसून येतो.
तुम्ही जी केरन टेक्नॉलॉजीला जी माहिती दिली, इतर शेतकऱ्यांना जो सल्ला दिला, त्याबद्दल मी केरन टेक्नॉलॉजी कंपनीकडून मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.